अहिल्यानगर हा सहकाराचा जिल्हा समजला जातो. याच सहकाराच्या जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीची बाजू वरचढ दिसली. जिल्हा हिंदुत्ववादाकडे झुकलेला दिसला. जिल्ह्याचे दोन्ही खासदार महाविकास आघाडीचे असले तरी विधानसभेत मात्र बारा पैकी दहा आमदार हे महायुतीचे निवडून आले. आता येत्या दोन महिन्यात जिल्ह्यातील बारा नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्यात पुन्हा महायुती व महाविकास आघाडीत युद्ध रंगणार आहे. परंतु त्यातही सर्वात जास्त चुरस दिसणार आहे ती कोपरगावात. सुसंस्कृत राजकारण असलेल्या कोपरगावात पुन्हा एकदा काळे कोल्हे यांचा सत्ता संघर्ष दिसणार आहे. याच सत्ता संघर्षाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका सप्टेंबरपूर्वी घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे या नगरपालिकांची निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात संगमनेर, कोपरगाव, राहाता, श्रीरामपूर, राहुरी, देवळाली प्रवरा, पाथर्डी, शेवगाव, जामखेड व श्रीगोंदा या दहा नगरपालिका व अकोला, पारनेर, कर्जत व नेवासा या पाच नगरपंचायती होत्या. परंतु अडीच वर्षांपूर्वी शिर्डी नगरपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा देण्यात आल्यामुळे जिल्ह्यात आता अकरा नगरपालिका झाल्या आहेत. त्यापैकी कर्जत, अकोला आणि पारनेर या नगरपंचायतीचा कालावधी अजून एक वर्षे असल्यामुळे सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यातील बारा नगरपालिकांच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. या सर्व नगरपंचायतीच्या निवडणुका चुरस येणार असली तरी जिल्ह्याचे सर्वात जास्त लक्ष कोपरगावकडे असणार आहे. कोपरगावचे राजकारण काळे कोल्हे या दोन्ही सहकारातील दिग्गज घराण्यांभोवतीच फिरत असले तरी गेल्या काही वर्षांपासून तालुक्यात शिवसेना ही दखलपात्र ठरली आहे. कोपरगाव तालुक्याचा विचार केला तर काळे कोल्हे या दोन्ही घराण्यांकडे तालुक्याची आमदारकी विभागून राहिली आहे. साहजिकच शहरातही याच दोन्ही घराण्यांचे गट प्रबळ आहेत. नगरपालिकेवर कोल्हे गटाचे जास्त वर्चस्व राहिले आहे. मात्र यावेळी काळेंकडे दुसऱ्यांदा आमदारकी असल्यामुळे नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी ते जास्त ताकद लावतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. नगरपालिकेच्या गेल्या वेळचा इतिहास पाहिला तर कोल्हे गटाचे जास्त नगरसेवक निवडून आले होते. काळे गटाला प्रभाव टिकवता आला नाही. काळे कोल्हेंच्या वादात नगरपालिकेचे नगराध्यक्षपद मात्र अपक्षाकडे गेले. थेट जनतेतून नगराध्यक्षाची निवड असल्याने दोघांच्या वादात तिसऱ्याचा लाभ झाला. काळे कोल्हे यांच्या वादात सध्या शिवसेना ही तिसरी शक्ती सध्या शहरात दखलपात्र ठरू लागली आहे. शिवसेनेचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात गेल्यामुळे शिवसेनेची ताकद वाढली आहे. सत्तेच्या समीकरणात शिवसेना ही महत्त्वाची भूमिका पार पाडेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तालुक्याच्या राजकारणात भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे हे चाणाक्ष आणि अनुभवी समजले जातात, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे हे सुद्धा धोरणी व दूरदृष्टी असलेले राजकारणी समजले जातात. गेल्या विधानसभेला या दोन्ही नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर एकत्र काम केले. परंतु नगरपालिकेची गणिते लक्षात घेता या दोन्ही नेत्यांमधील जुगलबंदी मनोरंजक ठरणार आहे. कोपरगाव नगरपालिकेवर कुणाची सत्ता येईल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.